एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा-तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. भाजपचे माजी आमदार आर टी देशमुख यांचा मृत्यू. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघांचे माजी आमदार तथा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आर टी देशमुख यांच्या गाडीचा सोमवारी औसा-तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर बेलकुंड येथे भीषण अपघात झाला. या भीषण अपघातानंतर माजी आमदार आर टी देशमुख यांना उपचारासाठी लातूरच्या दिशेने घेऊन जात असताना वाटेतच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात एक खाजगी अंगरक्षकासह चालक गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. माजी आमदार आर टी देशमुख हे सोलापूरवरून लातूरच्या दिशेने खाजगी अंगरक्षक व चालकासह फॉर्च्युनर क्रमांक एम एच चव्वेचाळीस एडी सत्तावीस सत्त्याण्णव या गाडीतून सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी जात असताना सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास औसा-तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर बेलकुंड, तालुका औसा येथील उड्डाणपुलावरून चालकाचा गाडीवरचा ताबा सुटल्याने उड्डाणपुलावरील लोखंडी रॉड तोडून गाडी सर्व्हिस रोडच्या बाजूला येऊन पडली. या भीषण अपघातात माजी आमदार आर टी देशमुख गंभीर जखमी झाले होते. यावेळी जवळच असलेल्या पोलीस चौकीतील सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव, पोलीस हवालदार अनंत कांबळे, रतन मोरे, फिरोज शेख यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी गाडीच्या खाली अडकून पडलेले माजी आमदार आर टी देशमुख यांना बाहेर काढून त्यांना रुग्णवाहिकेच्या मदतीने लातूरकडे रवाना केले. मात्र वाटेतच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके यांचा भाजपाचे आर टी देशमुख यांनी सदतीस हजार मताधिक्याने पराभव केला होता. बीड भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी प्रभावी काम केले होते. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे ते खंदे समर्थक म्हणून ओळखले जात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.